भारतातील प्रसिद्ध व्यक्ती आणि त्यांची उपाधी. अशोक देवनामप्रियप्रियदर्शी, समुद्रगुप्त भारताचा नेपोलियन, चंद्रगुप्त मौर्य, सँड्रेकोटस, बिंदुसार, अमित्रोकोटस, कनिष्क देवपुत्र, गौतमी सातकर्णी, त्रिसमुद्रतोयपित वाहन, राजराजा शिवपाद शिखर, राजेंद्र प्रथम गंगाईकोंडचोल, चंद्रगुप्त द्वितीय, विक्रमादित्य, कुमारगुप्त, महेंद्रादित्य, चंद्रगुप्त प्रथम, महाराजाधिराज, धनानंद, अग्रमिस, नागार्जुन भारताचा आईन्स्टाईन, हर्षवर्धन, शिलादित्य, पुलकेशी द्वितीय, परमेश्वर, अश्वघोष भारताचा कांतवाल्टवेअर, बलबन, उलगुखान, मुहम्मद बिन तुगलक, जुना खान, गियासुद्दीन तुगलक, गाजी मलिक, जहांगीर, सलीम, शेर खान, शेरशाह, मलिक सरवर, मलिक उर्फ शर्क, जगत गोसाई, जोधाबाई, शहाजहान, शहाजादा, औरंगजेब, जिंदापीर, बहादूर शाह प्रथम, मुअज्जम, उमेश्वर बॅनर्जी, नवशिखांत इंग्रज, उमाजी नाईक आद्य क्रांतिकारक, राणा जगतजीत सिंग भारताचा आधुनिक नेपोलियन, बाळाजी बाजीराव नानासाहेब, माधवराव नारायण, सवाई माधवराव, जवाहरलाल नेहरू चाचा, खान अब्दुल गफ्फार खान, सरहद गांधी, चित्तरंजन दास देशबंधू, सुभाषचंद्र बोस नेताजी, जयप्रकाश नारायण लोकनायक, अण्णाभाऊ साठे लोकशाहीर, के केप्पलन दक्षिणेकडील गांधी, वीरेशलिंगम पंतलू दक्षिणेकडील राजाराम मोहन रॉय, ई व्ही रामास्वामी पेरियार, वल्लभभाई पटेल लोहपुरुष, छत्रपती शाहूजी शाहू महाराज राजश्री. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.